जिल्ह्यातील अनेक भागात रस्त्याकडेला वृक्षारोपणाच्या माध्यमातून विविध प्रकारची झाडं लावली आहेत. त्यामध्ये देशी विदेशी वृक्षांचा समावेश आहे. अनेक महामार्गाच्या कडेला पर्जन्य वृक्ष म्हणजेच रेन ट्री पाहायला मिळतात. विशाल आणि डेरेदार असा हा वृक्ष ऐन उन्हाळ्यात सुद्धा हिरवागार असतो. कागल तालुक्यातील सेनापती कापशी गावच्या वेशीवर असलेल्या एका रेन ट्रीनं पूर्ण रस्ताच व्यापून टाकलाय. त्यामुळे या मार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रत्येकाचं हा वृक्ष लक्ष वेधून घेतोय. रस्त्याच्या दुतर्फा झाडं असली की प्रवासही सुखावणारा होतो. रस्त्यावरील धुळीचं नियंत्रण करणं, वाहनातून बाहेर पडणारा धूर अर्थात कार्बन शोषून घेणं, मातीची धूप रोखणं, रस्त्यावरील दृश्यमानता सुधारून वारा तोडणं, ध्वनी प्रदूषण कमी करणं, सावली आणि सुशोभीकरण असे या झाडांचे अनेक फायदे असतात. Kolhapur आतील जुन्या राज्य आणि राष्ट्रीय महामार्गाच्या कडेला अजूनही काही झाडं पाहायला मिळतात. त्यामध्ये स्थानिक प्रजातीसह विदेशी वृक्षांचा समावेश आहे. विशाल डेरेदार वृक्ष असलेला पर्जन्य वृक्ष म्हणजेच रेन ट्री Kolhapur जिल्ह्यात अनेक ठिकाणी पाहायला मिळतो. अमेरिका, आफ्रिका आणि आशिया खंडात या वृक्षाची मोठ्या प्रमाणात लागवड केली जाते. वर्षभर हिरवा दिसणारा हा वृक्ष मूळचा अमेरिकेतील आहे. ब्राझील, पेरू आणि मेक्सिको अशा उष्णकटिबंधीय प्रदेशात झपाट्यानं वाढणारा हा वृक्ष आहे. कागल तालुक्यातील सेनापती कापशी गावच्या वेशीजवळ असाच एक रेन ट्री डौलात उभा आहे. लिंगनूर कापशी ते सेनापती कापशी रस्त्यावर असलेला हा वृक्ष पूर्ण वाढ झालेला आणि छत्रीसारख्या गोलाकार फांद्या पसरलेला आहे. ग्रीष्म ऋतूत पालवी फुटल्यानं हा वृक्ष गर्द हिरव्या पानांनी व्यापून गेलाय. त्यामुळं या रस्त्यावरून ये जा करणाऱ्या प्रत्येकाचं तो लक्ष वेधून घेतो. विशाल आणि डेरेदार वृक्ष म्हणजे काय हे या वृक्षाकडे पाहिल्यानंतर कळतं. Kolhapur जिल्ह्यात अनेक ठिकाणी असे जुने भव्य वृक्ष पाहायला मिळतात. एका अर्थानं हे वृक्ष Kolhapur ची खरी संपत्ती आहेत.